कुठल्याही चौकशीला न डगमगता आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते आणि तुम्ही डगमगला नाही. काय नेमकी ACBची कारवाई होती आणि यापुढे त्यांनी काय कारवाईचे नोटीस दिलेले आहेत?
काल सकाळी 9 वाजल्यापासून संध्या 7 वाजेपर्यंत ACB कार्यालयाच्या वतीने माझ्या मालमत्तेची चौकशी केली. त्यामध्ये माझं जुनं घर, माझा व्यवसायाचं हॉटेल, माझं शिवसेनेचं कार्यालय आणि माझं नवीन घर अशा सर्व चौकशी मालमत्तेची त्यांनी पूर्ण केली. संध्या 7 नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्यावरती गुन्हा दाखल आम्ही करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये तुम्ही स्वतः, तुमची पत्नी, तुमचा मुलगा आणि त्यानंतर हे संपूर्ण अहवाल आम्ही वरिष्ठांकडे देऊन वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढे कारवाई करू असं सांगितलं. आज सकाळी ते अटक करायला येतील असं मला वाटलं होतं, परंतु त्या ठिकाणी ते न येता त्यांनी मला या ठिकाणी एक नोटीस बजावलेली आहे. आज नोटीस देताना त्या नोटीसमध्ये असं म्हटलेलं आहे की 22 तारखेला सोमवारी सकाळी 12 वाजता माझे ज्येष्ठ बंधू दीपक प्रभाकर साळवी त्यांना आपण घेऊन तिथे या असं मला नोटीसीत म्हटलेलं आहे. आत्तापर्यंत त्यांनी आमच्या तिघांवर गुन्हा दाखल केला. आता त्यांनी मोर्चा माझ्या मोठ्या भावाकडे वळवलेला आहे, येणेकरून माझ्या संपूर्ण कुटुंबातल्या सदस्यांना त्रास द्यायचं काम ही मंडळी करतात आहेत. आणि म्हणून याकरता निश्चितपणे आम्ही एकदम भक्कम आहोत, एकदम सक्षम आहोत आणि शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेब आमच्या सतत पाठीशी उभे राहिलेले आहेत. कालच्या प्रकारामध्ये दिवसभरात दोनदा फोन उद्धवजींचा मला आला, त्यांनी विचारपूस केली आणि त्यांनी निश्चितपणे एवढं सांगितलेलं आहे की तुझ्या पाठीशी संपूर्ण शिवसेना आहे, ठाकरे कुटुंब आहे, घाबरायचं नाही, रडायचं नाही, लढायचं, अशा तऱ्हेचा निश्चितपणे मला एक विश्वास दिलेला आहे. तो विश्वास अत्यंत आम्हाला प्रेरणादायी आहे आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही सर्व जण कुटुंबातली मंडळी एक संघ आहोत, राहणार आहोत आणि कुठच्याही समस्येला, कोणत्याही अडचणीला आम्ही घाबरणार नाही, डगमगणार नाही, ही आमची भूमिका आहे.
सर, अनेक वेळेला अशा बावल्या उठल्या होत्या की आपण शिंदे गटात आपल्याला बोलवलं जात आहे किंवा आपण शिंदे गटात जात आहे, तर आपल्याकडे या तुमच्याकडे दबाव होता शिंदे गटात जाण्यासाठी?
अशा तऱ्हेच्या आतापर्यंत सर्व अफवाच होत्या आणि त्या अफवाच आहेत हे तुमच्यासमोर चित्र स्पष्ट झालेलं आहे. गेली 40 वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतो. नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, 3 टर्म आमदार आणि आता शिवसेनेचा उपनेता म्हणून काम करतोय. या 4 शब्द शिवसेनेमुळे मान सन्मान, प्रतिष्ठा, लौकिक मला मिळाल्याची मला जाणीव आहे. आणि म्हणून मागे सांगितलं, आजही सांगतो, भविष्यातल्या कालखंडामध्ये राजन साळवी हा मरेपर्यंत आमच्या निष्ठा बाळासाहेबांच्या चरणाशी असल्यामुळे असा कुठचा प्रश्न निर्माण होत नाही. किती आमिष, किती प्रलोभन, किती येऊ दे, तर आमच्या निष्ठा या बाळासाहेबांच्या चरणाशी राहणार.